नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पुन्हा एकदा ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून शीतयुद्ध या दहाव्या प्रकरणाच्या नव्या भागात आपण भेटत आहोत. आपलं पुनश्च स्वागत. मागच्या आठ व्हिडिओमधून आपण या दहाव्या प्रकरणाचा आढावा घेत आहोत. हा नवा भाग मी उल्लेख केला होता, युद्धोत्तर कालखंडात पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या कालखंडानंतर जगात सुपर पॉवर बनण्याच्या हेतूनं जी स्पर्धा सुरू झाली त्याला शीतयुद्ध किंवा कोल्ड वॉर असं आपण नाव दिलं होतं. या शीतयुद्धाच्या कालखंडात अमेरिका आणि रशिया या दोन सुपर पॉवर बनण्याच्या नादात या राष्ट्रांनी जे जे वेगवेगळे प्रकारचे करार केले त्या करारांचा आपण आढावा घेत आहोत. नाटो, ॲझुन्स, सिएटो याचा आपण मागच्या भागात अभ्यास केला आहे. या भागात आपण पाहणार आहोत सेंटो आणि वार्सा. त्यापैकी आपण पहिल्यांदा पाहू सेंटो, सेंट्रल ट्रीटी ऑर्गनायझेशन असं या कराराचं नाव आहे. C N T O, CENTO. तसं प्रारंभीचं नाव होतं बगदाद करार, the Baghdad Pact of Central Treaty Organisation किंवा सेंट्रल ट्रीटी ऑर्गनायझेशन. मध्यपूर्वेत आपल्याला पूरक अशी एखादी संरक्षक संघटना उभी करण्याचा अमेरिकेचा प्रयत्न नाटोची स्थापना केल्यापासून होता, चालू होता प्रयत्न. ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये इंग्लंड, फ्रान्स, तुर्कस्तान या देशांनी मध्यपूर्व लष्करी विभाग स्थापन करून त्याचा मुख्य तळ सुवेज कालव्याच्या क्षेत्रात ठेवावा अशा शक्यतेची चर्चा एकोणीसशे बावन्नपासून किंवा एकोणीसशे बावन्नच्या ऑगस्टमध्ये तुर्कस्तान आणि अरब या यांच्या एक करार करून एक संरक्षक संघटना स्थापन केली. तिचं नाव होतं मिडो, मिडल ईस्ट डिफेन्स ऑर्गनायझेशन. आणि ह्या संघटनेच्या स्थापनेच्या योजनेवर विचार करण्यात आला, पण दोन्ही योजना बारगळल्या. मध्यपूर्वेत आपली डाळ शिजत नाही असं पाहून अमेरिकेनं आपलं लक्ष तुर्कस्तान, पाकिस्तान या संबंधानुरूप पूर्वेकडे वळवलं.
पूर्वेकडं अर्थातच अमेरिकन कारवाईचं केंद्र पाकिस्तान राहिलेलं आहे. पाकिस्तानला भरपूर लष्करी मदत लष्करी मदत सैनिकी मदत अमेरिकेनं पुरवली आणि अमेरिकेच्या सक्रिय प्रोत्साहनामुळं स्नेहपूर्ण सहकार्याचा तुर्कस्तान आणि पाकिस्तान यांचा करार दोन एप्रिल एकोणीसशे चौपन्नमध्ये घडून आला. थोड्याफार कालखंडामध्ये, थोड्याफार अवधीमध्ये मध्यपूर्वेतील राष्ट्र या करारामध्ये सामील होतील अशी अमेरिकेची अपेक्षा होती, इच्छा पण होती. तुर्कस्तान, इराण, इराक या देशांची एक मालिका निर्माण करण्याच्या कल्पनेला अमेरिकेनं चालना दिली. ही मालिका मजबूत का झाल्यास तुर्कस्तान आणि पाकिस्तानच्या कराराला त्याला सहज जोडता येईल या मालिकेला आणि नियोजित डोक्यातली मिलो नावाची संकल्पना उभारता येईल, ती उभारणं कठीण जाणार नाही अशी अमेरिकेची मनीषा होती. पण प्रत्यक्षात मध्यपूर्वेकडील संघटनेस वेग मिळाला तो अरब संघात आपसी संघर्ष, तीव्र मतभेद उद्भवला त्याच्यामुळं. सामुदायिक सुरक्षितता या पद्धतीवर एकोणीसशे चौपन्नच्या अखेरीस इराणच्या नूरी एल सईदनं मध्यपूर्वेमध्ये सामुदायिक सुरक्षितता या पद्धतीवर सल्लामसलत करण्यासाठी कैरोमध्ये नासेरशी भेट घेतली. कैरो म्हणजे इजिप्तची राजधानी कैरो आणि इजिप्तचा त्यावेळेस प्रमुख होता नासेर, याची भेट घेतली आणि विचारमय केला. आणि अंकाराकडून, तुर्कस्तानमध्ये अंकाराकडून सईदच्या कल्पनेचं स्वागत झालं. अंकाराकडून म्हणजे तुर्कस्तानकडून इजिप्तच्या आणि इराकच्या राष्ट्रप्रमुखांचं स्वागत झालं आणि या पार्श्वभूमीवर इराक, तुर्कस्तान यांच्यामध्ये परस्पर सहकार्याचा बगदाद करार झाला. इराक आणि तुर्कस्तान यांच्यात परस्पर सहकार्याचा तुर्क बगदाद करार झाला चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी. म्हणून मी नाव दिलं होतं याला, प्रारंभीचं नाव होतं बगदाद करार. याचं प्रमुख केंद्र होतं तुर्कस्तान. याची स्थापना सांगितलं मी चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्नला इराक आणि तुर्कस्तान यांच्यात करार झाला. कोण कोण होतं या करारामध्ये? इराण, तुर्कस्तान, इराक, इंग्लंड, पाकिस्तान आणि सर्वे सर्वा अमेरिका ही या कराराची सभासद राष्ट्र आहेत.
हा करार स्थापन करण्याच्या पाठीमागचा मी उल्लेख उल्लेख केला की अमेरिकेची मूळ मनीषा काय होती. मध्य पूर्व विभागात ज्या राष्ट्रांना शांतता आणि सुरक्षितता निर्माण व्हावी असं वाटतं त्यांनी बगदाद कराराचे द्वार खुलं ठेवण्यात आलं होतं. ही सोय जशी अरब संघातील राष्ट्राकरता होती तसं इंग्लंड अमेरिकेसारख्या राष्ट्रा किंवा मध्य पूर्वेशी संबंधित असलेल्या राष्ट्रासाठी होती. या सोयीचा फायदा घेऊन चोवीस एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी ब्रिटन या बगदाद करारामध्ये सामील झाला. पाकिस्तान एक जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी तर इराण तीन नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी बगदाद कराराशी संलग्न झाले. म्हणजे आता तुर्कस्तान आणि इराकमधला या दोन राष्ट्रामधला हा जो करार झाला होता चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्नला बगदाद करार, तो आता द्विराष्ट्रीय करार राहिला नाही, तर एक ती मोठी संघटना स्थापन झाली. ती संघटना झाली. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठ रोजी बगदाद कराराचं बारसं झालं, नामकरण झालं आणि त्यास मध्यवर्ती करार संघटना ही नवीन नाव दिलं गेलं. ते नाव म्हणजे CENTO, Central Trade Organisation CENTO असं नाव दिलं गेलं. आणि सेंटो कराराच्या प्रारंभीच म्हणजे त्याच्या प्रारंभ प्रेम्बलमध्येच, त्याच्या उद्देशपत्रिकेमध्येच आठ कलमं आहेत. त्या कराराच्या प्रेम्बलमध्येच या कराराचा उद्देश आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पाश्चिमात्यांना अनुकूल असलेलं इराकमधलं सरकार उलथून टाकलं गेलं. या कराराची सहा कलमं होती. त्या कलमानुसार चार राष्ट्र करारामध्ये सामील झाल्यावर मंत्री पातळीवर एक कार्यकारी समिती तयार करण्यात आली. करार साधारणपणे पाच वर्षासाठी असेल आणि दर पाच वर्षानुसार त्या कराराचं रिन्युअल होईल, नूतनीकरण केलं जाईल. एखाद्या सभासद राष्ट्रास करारातून मुक्त व्हायचं असेल तर पाच वर्ष संपण्याच्या अगोदर सहा महिन्यांची नोटीस देऊन त्याला त्या करारातून बाहेर पडण्याची मुभा होती. याचं कार्यालय सुरुवातीला बगदाद होतं, पण इराकमध्ये क्रांती झाल्यामुळं सेंटो कार्यकारी समितीच्या बैठका अंकारा आणि तेहरान म्हणजे कराची या ठिकाणी होऊ लागल्या. सेंटो करारातील नुसार पुढे याचं करा कार्यालय हे मी उल्लेख केला की याचं कार्यालय <clears throat> तुर्कस्तानची राजधानी अंकारा अंकारा या ठिकाणी झालं. सेंटो करारातील सरनामा करारानुसार नव्या शासनाचा बगदाद कराराला विरोध होता इराकच्या. एकोणीसशे एकोणसाठमध्ये इराक या करारातून बाहेर पडला, कारण यातली जी आठ कलम होती, एक ते सहा कलमामध्ये बऱ्याच गोष्टीची कल्पना होती, बऱ्याच गोष्टीची तरतूद होती. सुरक्षता, संरक्षण या क्षेत्रामध्ये या करारात सामील लोकांनी परस्पर सहकार्य करायचे.
सुरक्षिततेसाठी उद्दिष्ट सफल करण्यासाठी योग्य ती उपाययोजना करायचं या करारात उल्लेख केला होता. परस्परांच्या अंतर्गत राज्यकारभारामध्ये हस्तक्षेप करायचा नाही असं या सभासद राष्ट्रांनी आपसामध्ये ठरलं होतं. परस्परामधील काही जर संघर्ष असेल, मतभेद असतील, तंटे बखेडे असतील तर ते शांततेच्या मार्गानं सोडवायचे. सभासद राष्ट्रांनी युनोच्या सनदेनुसार पार पाडवायची आंतरराष्ट्रीय जबाबदारी सांभाळून करारातील तरतुदी पाळणं अशा प्रकारच्या काही गोष्टी या करारामध्ये होत्या. नव्या शासनाचा बगदाद कराराला विरोध. एकोणीसशे एकोणसाठमध्ये इराक या करारातून बाहेर पडला आणि बगदाद कराराचं रूपांतर पुढे सेंटो करारात झालं. मी उल्लेख केला. हा करार मुख्यालय पुढे बगदादवरून अंकाराला हलवलं. उद्देश काय होता की साम्यवादाला पूर्वेमध्ये साम्यवादाला किंवा साम्यवादाच्या प्रसाराला आळा घालणं, प्रसाराला आळा घालणं. या करारामध्ये सामील असलेल्या कोणत्याही राष्ट्रावर जर कोणी परकीय लोकांनी आक्रमण केलं तर ते आक्रमण सामूहिक असू समजून त्याला प्रतिकार करणं अशा प्रकारची कलमं याच्यामध्ये होते. पण कारण सेंटो करारावर अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या, कारण कोण्याही राष्ट्राला संरक्षण देण्यास हा करार समर्थ ठरला. जॉर्डन या करारामध्ये सामील व्हावं म्हणून इंग्लंडनं जॉर्डनला जंगजंग पछाडलं, पण जॉर्डन या करारामध्ये आला नाही. म्हणजे या कराराचा जर विचार केला, या कराराचा जर यश अपयशाचा जर विचार केला तर कोणतंही राष्ट्र किंवा कोणत्याही राष्ट्राला संरक्षण देण्यास हा करार अपयशी ठरला. दुसरी गोष्ट, आर्थिक आणि तांत्रिक मदत देण्यास अमेरिकेचं दुर्लक्ष झालं. तिसरी बाब, आपलं धोरण स्वतंत्ररित्या राबवावं, कारण या कराराच्या अनुषंगानं करारातल्या कलमानुसार परस्पर सहकार्य किंवा इतर अटी प्रामाणिकपणे सर्वांकडून न पाळल्यामुळं आपापलं धोरण स्वतंत्ररित्या राबवावं, आपापले निर्णय घ्यावे या निर्णयापर्यंत ही राष्ट्र आली यावेळेसची. कारण सुरुवातीला द्विपक्षीय करारानुसार इराक आणि तुर्कस्तान यातला करार झाला, पण या करारातून तुर्कस्तानच बाहेर पडला, इराकच बाहेर पडला. इतर सभासद राष्ट्रांनी सेंटोचं कार्य काही दिवस पुढे चालू ठेवलं. सेंटोचं कार्यालय बगदादवरून अंकाराला नेलं, पण पुढे संरक्षण व्यवस्थेसाठी म्हणून बगदाद कराराचं सेंटो करारात जरी रूपांतर केलं तर सेंटोची पुढची वाटचाल ही म्हणावी तेवढी यशस्वी किंवा म्हणावी तेवढी सक्सेस झाली नाही असाही आपल्याला उल्लेख करता येतो. इराक आणि इराण या करारातून बाहेर पडली, त्यामुळं या कराराला, कारण हा करार स्थापनाचा स्थापताना जे फाउंडर मेंबर होते त्यापैकी एक इराक इराक होता आणि तोच या करारातून बाहेर पडला आणि त्यामुळं अखेर हा करार ही संघटना नाममात्र उभी आहे, कोणतंच उल्लेखनीय कार्य करण्यासाठी तिची स्थिती आता राहिली नव्हती आणि म्हणून अखेरीला हा करार विसर्जित केला गेला. हे झालं सेंटो कराराचं महत्त्व. याच्यानुसार अजून एक मुद्दा पाहायचा आपल्याला, रशिया आणि चीन यांच्यातला हा एक करार, याचा एक मी धावता आढावा घेईल. सोव्हिएट रशिया, कारण कराराचं नाव आहे रशिया चीन सुरक्षा करार एकोणीसशे पन्नासचा. या करारामध्ये सहभागी राष्ट्र आहेत सोव्हिएट रशिया आणि चीन, दोन्ही साम्यवादी विचारसरणीची राष्ट्र आहेत. हा करार करण्याच्या पाठीमागं हेतूच होता, कारण हा संरक्षणात्मक करार आहे आणि या करारानुसार रशियानं चीनला आर्थिक मदत करायची, औद्योगिक तंत्रज्ञान म्हणजे टेक्नॉलॉजी, इंडस्ट्रीयल टेक्नॉलॉजी आणि इकॉनॉमिकल कॉपरेशन या बाबतीत मदत करण्याचं रशियानं मान्य केलं. त्यानुसार रशिया आणि चीन या दोन साम्यवादी राष्ट्रामध्ये हा एक करार घडून आला. आणि अजून एक कराराचा आपण आढावा घेणार आहोत, तो म्हणजे वार्सा करार. युरोपमध्ये अमेरिकेच्या धोरणांना विरोध करण्यासाठी सोव्हिएट रशियानं हा करार घडून आणला, वार्सा करार. या कराराचा अभ्यास करताना काही गोष्टी आपल्याला उल्लेख करता येतील, कारण अमेरिकेनं नाटो, सीटो, सेंटो, ॲझुन्स अशा प्रकारचे संरक्षक कराराचं जाळं रशियाच्या साम्यवादी विचाराला आणि प्रसाराला पायबंद घालण्यासाठी किंवा रशियाच्या साम्यवादी विचाराच्या प्रसाराला आणि आक्रमकाला आक्रमणाला पायबंद घालण्यासाठी सर्व जागभर सर्व जगभर नाटो, ॲझोन, सिएटो अशा प्रकारचे करार करून जाळं विणलं होतं. सोव्हिएट रशियानंही साम्यवादाचा प्रसार करण्यासाठी आपला आंतरराष्ट्रीय राजकारणातील प्रभाव वाढवण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या. अतिपूर्वेत चीनची साथ रशियाला मिळायची. शीतयुद्धाचा प्रारंभ रशिया अमेरिका यांच्या संघर्षातून झाला होता, पण रशियानं अमेरिकेसारखे संरक्षण करार करण्याबद्दल फारसा इंटरेस्ट किंवा फारशी उत्सुकता दाखवली नाही. दुसऱ्या महायुद्धानंतर विजेत्या राष्ट्राच्या वाट्याला जो प्रदेश आला होता त्या प्रदेशाच्या साहाय्यानं रशियानं आपला आपला हळूहळू विस्तार वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न केला होता. काही देशातील अंतर्गत विरोधी शक्तींना हाताशी धरून तर काही देशातील कामगार संघटनांना सहकार्य करून अमेरिकेच्या प्रभावाला शह देण्याचा रशियानं प्रयत्न चालवला होता. रशियाच्या जवळ असलेला प्रदेश म्हणजे पूर्व युरोप हा होय. या प्रदेशावर आपली पकड नक्की असावी या उद्देशानं रशियानं वेगवेगळे मार्ग चोखाळले आणि त्याच वेगवेगळ्या मार्गातून वार्सा कराराची निर्मिती झाली असंही आपल्याला सांगता येते. कारण अमेरिकेनं च्या प्रेरणेनं पश्चिम युरोपात घडत असलेल्या घटनांचा विचार करण्यासाठी सोव्हिएट रशियानं डिसेंबर एकोणीसशे चौपन्नमध्ये अल्बानिया, बल्गेरिया, हंगेरी, झेकोस्लोवाकिया, पूर्व Germany, Poland, Romania, Soviet Russia अशा आठ राष्ट्रांची एक बैठक मॉस्कोमध्ये बोलवली. या बैठकीला लाल चीन, लाल चीन म्हणजे चीनच्या साम्यवादाचा झेंडा जो आहे तो रंग लाल रंगाचा आहे म्हणून या लाल चीन असं म्हणून उल्लेख केला जातं. लाल चीनचा निरीक्षक म्हणून चीन हजर होता. या बैठकीत युरोपातील अमेरिकेत प्रभावाचा आढावा घेण्यात आला आणि पूर्व युरोपातील आठ राष्ट्रांचा एक संयुक्त संरक्षण पद्धतीवर विचार करण्यासाठी पुन्हा जमवायचं या ठिकाणी ठरलं. आणि त्यानुसार अकरा ते चौदा मे पोलंडची राजधानी वार्सा नाव का? पोलंडच्या राजधानीचं नाव आहे वार्सा. पोलंडच्या राजधानीमध्ये अकरा ते चौदा मे एकोणीसशे पंचावन्न रोजी ही सर्व राष्ट्र एका जागी आली. या बैठकीत दीर्घ चर्चा झाली. सोव्हिएट रशिया, अल्बानिया, बल्गेरिया, चेकोस्लोवाकिया, पूर्व जर्मनी, रुमानिया, हंगेरी आणि पोलंड आणि परस्पर चर्चेअंती ठरलेल्या राष्ट्रामध्ये मैत्री, सहकार्य आणि परस्पर मदतीचा एक करार केला आणि त्याचं नाव आहे Treaty of Friendship, Cooperation and Mutual Assistance. Treaty of Friendship, Cooperation and Mutual Assistance. सभासद राष्ट्रांचं संयुक्त सेनादल उभारायचं ठरलं आणि या कराराला इथून नाव पडलं वार्सा करार. उद्देश काय? अमेरिकी धोरणांना विरोध करणे, भांडवलशाहीचा प्रसार करणे, प्रसार रोखणे, साम्यवादाचा प्रसार करणे, करारातील राष्ट्रांनी परस्परांना सहकार्य करणे आणि मदत करणे, क्षेपणास्त्र आणि शस्त्र निर्मितीवर भर देणे आणि साम्यवादाचा प्रसार करणे. सभासद राष्ट्र आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये हिंसात्मक किंवा शस्त्रात्मक मार्गाचा अवलंब करणार नाहीत. परस्परातील वाद परस्पराच्या सहकार्यानं सोडवतील. सभासद राष्ट्र आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नासाठी सतत सहकार्यासाठी तयार असतील. सभासद राष्ट्रांचा संयुक्त सेनादल उभारण्यात येईल. या करारामुळे निर्माण होणाऱ्या समस्यांच्या आणि कराराची वारंवार तपासणी कार्यवाही करण्याच्या प्रश्नांचा विचार करण्यासाठी राजकीय सल्लागार समिती, पॉलिटिकल कन्सल्टेटिव्ह कमिटी स्थापन करण्यात आली.
सभासद राष्ट्र जी होती Soviet Russia, Albania, Bulgaria, Czechoslovakia, पूर्व जर्मनी, रुमानिया, हंगेरी, पोलंड या राष्ट्रांनी परस्परात सांस्कृतिक आर्थिक सहकार्य करतील, अंतर्गत हस्तक्षेप करणार नाहीत, विसंगत किंवा विरोधी तह किंवा करार करणार नाहीत. जवळपास हा करार वीस वर्षाकरता राहील. जर कराराची मुदत संपण्यापूर्वी करारातून जर बाहेर पडत असेल तर एक वर्षा अगोदर सभासद राष्ट्रांनी तशी नोटीस द्यावी. जर नोटीस दिली नाही तर हा करार पुढील दहा वर्षाकरता आपोआप चालू राहील. वार्सा करारानुसार रशियानं एकोणीसशे छप्पनमध्ये हंगेरीत सैन्य घुसवलं आणि तेथील स्वातंत्र्यवादी उठाव दडपून टाकला. रशियानं वार्सा कराराच्या नावावर ही कारवाई जरी केली असली तरी प्रत्यक्षात हंगेरीतील अंतर्गत कारभारामध्ये हस्तक्षेप करून वार्सा कराराचा एक प्रकारचा भंगच केला होता. आणि पुढे हा म्हणावा तेवढा करार पुढेही, कारण प-, युरोपामध्ये कायमची शांतता प्रस्थापित होण्याचा एक प्रयत्न विफल झाला असाही उल्लेख करता येतो. हे झालं युद्धाच्या नंतरच्या काळामध्ये सुपर पॉवर बनण्याच्या नादात रशिया आणि अमेरिका या दोन राष्ट्रांनी परस्पराचा प्रभाव वाढण्यासाठी आणि विचाराचा प्रसार करण्यासाठी केलेले करार. या करारांचा आपण आढावा पाहिला. या ठिकाणी आपण थांबू. पुढच्या व्हिडिओत भेटू आपण पुढच्या भागासह, पुढच्या मुद्द्यासह. तात्पुरते या ठिकाणी थांबू. Thank you, धन्यवाद.